हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jayashri Dhadge यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही सगळ्यांनी उशिरा उठलं, आंघोळ वगैरे झाले आहेत. फक्त का ताई आहेत त्या लवकर गेल्या आहेत, ताई सुशांत आणि आम्ही आई अण्णा आहेत. आता बाकीचं आवरून घेतो आणि पुढचं रुटीन तुमच्यावर शेअर करायलाच. नाही काढू नको आता, थंडी वाजेल, नको काढू.
आंघोळच झाली तिची.
अरे बाबा, इथे रिमोट ठेवलाय बघा ना.
टीव्ही लावून बसली ती शिवाय टीव्ही तिने लावलाय.
तरीच म्हटलं टीव्ही का चालू आहे, नको काढू बाळा.
आता पडन बिडन. ए, घे तिला,
चल
घे तिला, काढ तिचे कपडे, गार लागल.
चल, वरती आले आता मी. टाकीचा वॉल बंद करते. अजूनही नळाचं काम चालू आहे, पाईपलाईन करायची आहे ते क्लोज. आता आज आम्ही जाणार आहोत परत रिटर्न इंदोर. तर बॅग रेडी केलेली आहे, सॅक भरलेली आहे, बॉटल वगैरे ठेवायची बाकी आहे फक्त. आणि ही एक बॅग रेडी केलेली आहे, ट्रॅव्हल बॅग. चला आता हे बाकीचं जे सामान आहे ते एका साईडला करून ठेवते खुर्चीवर. गोधड्या वगैरे आहेत ते हे सामान उचलून ठेवते आणि मला जो ड्रेस घालायचा आहे तो साईडला काढून ठेवला आहे मी. हिकाचा सुद्धा सॅकमध्ये काढून ठेवलेला आहे, तर हे इकडे ठेवते. Bye बाय. लहान मुलांना गाडी छोटी असो किंवा मोठी, एक चक्कर हवीच, मग पिच्छा सोडायचा नाही. बाहेर बसायला मस्त होईल मग, है ना? <laughs> टेबल बाहेर बसायला छान होईल.
हा, मग बाहेरचाच येतो ना.
लालवाला उमटेल का त्याच्यावर? हा. एक्सटेन्शन.
हा?
jayashri, बोर्ड कुठे ठेवलं मग?
खोक्यात आले, कपाटात आहे. बसलं का? भेटला ना मग ते
चार वर्ष काळजी नाही अजून.
पिंड बसतच नाही ते.
कशाला?
लॅमिनेटेड आहे ते.
इकडून ये बाळा. असं
अशी
घासावं लागेल मग.
तुम्ही चुकीचं ठेवलं.
याचं नाही हे करणं निघत नाही हे.
असं ठेवणार ना बाळा.
ही बाजू वर येईल ना खालची.
अशी करा, असं असं.
आपण खाली उलट ठेवून मार्किंग केलं. असं नाही, इकडे इकडे.
तुम्हाला बॅकग्राऊंडवरून समजलेच असेल की आम्ही आता पुन्हा इंदोरला आलो आहोत. आल्या आल्याच आम्ही भातुकली काढली आणि आमची भातुकलीचा खेळ सुरू झाला आहे. तुम्हाला हे पाहून आठवते का? तुम्ही सुद्धा भातुकली खेळली का? अशी रिलेट करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. हो, आम्ही खेळलो अशी भातुकली. तर आमची भातुकली कशी दिसते? पाण्याचा बंब पण आहे, गॅस टाकी आहे, फॅन आहे, सगळे छोटे मोठे वस्तू आहे. आणि इतकं निरखून पाहताना इतकं छान वाटत होतं ना, असं वाटतं की आपण एक छोट्या किचनमध्ये आहोत की काय. इंदोरला आलेलं आहे आणि आम्ही तरी सकाळी सात साडेसातला इथे पोहोचलो आहोत. आणि आल्यानंतर आवरलं, कपडे वगैरे धुतलेले आहेत, फक्त भांडे राहिले आहेत. आता पोछा लावायचा म्हणजे क्लीन करून घ्यायची आहे फरशी. तुम्हाला दाखवते, पडदा लावलेला होता मेन गेटला, तरी किती धूळ आलेली आहे. आणि जर पडदा लावला नसताना खरंच खूप आणखीनच धूळ आली असते, इतकी आली असते ना पाय पण उमटले असते. पण आत्ता सध्या कमी धूळ बसलेली आहे. आणि मी इथं पडदा लावून गेले, ते पडदा तुम्हाला दाखवते. हा पडदा लावला होता मी खास करून त्यासाठी, मोठा पडदा गेटला, जेणेकरून धुळा धूळ जी आहे ती यायला नको. आणि इथं शेजारी बांधकाम चालू आहेत ना, त्यामुळे जास्त धूळ येते. सो आणि तुम्हाला अजून एक अपडेट द्यायची आहे. मी झाडं लावलेली आहेत ना, तर ती झाडं मी आतमध्ये ठेवली होती, कारण की गाई वगैरे येत असतात इथे. तर इकडे आतमध्ये विद्येचं झाड ठेवलेलं आहे, परत इकडे आहे. आणि इंडोर जो प्लांट्स आहेत ते इथे ठेवलेले आहेत.
तर चार पाच दिवसांसाठी गावाला गेलेले तर तरीही छान राहिले बघा, किती मस्त, एकसुद्धा सुकलेलं नाही आहे. तर भारी वाटतं. आल्या आल्या बघितलं मी तर इतकी आनंदी झाले की चला अरे आपला एकसुद्धा प्लांट खराब झालेला नाही आहे, सुकलेलं नाही आहे. आणि इथे मी <laughs> आता हे सर्व क्लीन करून घ्यायचं आहे, वॉश करून घेते. तुम्हाला दाखवलंच आता किती धूळ आहे ती. खेळून झाले आहे आमची भांडी कुंडी, भातुकली खेळून झाली आहे. आता मांडीला सगळे भांडे लावून देणार हो ना. फॅन कसा चालतो दाखव ग इहू. हां तुझा फॅन दाखव ग, चालू कर ना फॅनला. ए हो हवा येते का दाखव, दाखव दा. हो ना येतं ना, थोडंच येतं, चार्जिंग संपेल ना. तर अशी आमची भातुकली चालू आहे, इकडे खेळायचं आणि मी बाहेर आवरून घेते. ती खेळते तोपर्यंत माझं आवरून होईल. आता तिला सांगितलंय की आता सर्व जे काही भांडे आहेत, पातेले, गॅस शेगडी, पिंपसुद्धा आहे, पाणी तापवण्याचा डब्बा, गॅस शेगडी, ते सर्व रॅकला लावून दे. तर आता तिला सांगते कसं लावायचं एकदा, मग त्या पद्धतीने ती लावून देईल. मला क्लिनिंग करायला पूर्ण दिवस गेला, आतमध्ये बाहेर सगळीकडे क्लिनिंग करून झालं. आणि मी तुमच्याशी जे काही शेअर केले ते फास्ट फॉरवर्डमध्ये शेअर केलेलं आहे. आणि जर मी रेग्युलर जर मी तुमच्यावर शेअर केलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. पण it's okay, तुमची जी मेंटॅलिटी आहे ती मला माहीत आहे, तुम्ही एवढा वेळ वेळ व्हिडिओ पाहणार नाही, त्यासाठी फास्ट फॉरवर्ड मी टाकलेलं होतं. आणि आत्ता मी डायरेक्ट संध्याकाळी शूट करत आहे. दिवसभर आवरल्यानंतर थोडा आराम केला आणि त्यानंतर माझं संध्याकाळचं शूटिंग. तर हे रात्री झोपण्याच्या अगोदर तर हरभरे भिजत टाकते.
हरभरे एवढे का टाकलेत भिजायला, तर आम्ही आलो ती तारीख होती चौदा ऑगस्ट आणि नेक्स्ट डे होता पंधरा ऑगस्ट. तर त्या दिवशी भानुदासच्या कंपनीमध्ये सेलिब्रेशन होणार होतं, त्यासाठी भाजी पुरी असा त्यांचा मेनू ठरलेला, जे काय असेल तो. तर भाजी घरी करायची, तशी तर ते कंपनीमध्येच करत असतात सगळे. पुरी वगैरे जे आहे छोटे आयटम आहे ते कंपनीमध्ये करणार होते, फक्त भाजी आहे ती घरून बनवून न्यायची होती. तीस चाळीस लोकांसाठी भाजी बनवायची होती, त्यासाठी मग हरभरे भिजवायचे. तर दोन पाण्याने मी हरभरे वॉश करून घेत आहे. कोणतेही कडधान्य जर भिजवायचं असेल, जास्त प्रमाणात भिजवायचं असेल तर पाणी हे कोमट करायचं, गरम थोडंसं गरम असलं पाहिजे, हात बुडवता येईल इतपत. भाजी बनवताना जी काय तयारी करणार आहे आम्ही, कशी करणार आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ नक्की बघा आणि आजचा व्हिडिओसुद्धा पाहाच, कारण की खूप मेहनत घेतलेली आहे. दम गावावरून आले, दमले होते तरी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा आणि लाईफ एन्जॉय करत राहा, स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.